सांगलीत कौटुंबिक वादातून पत्नीचा बांबूनं वार करून खून, पती दोन मुलांना घेऊन पसार. सांगलीत कौटुंबिक वादातून बांधकाम कामगार पतीनं पत्नी शिलवंती पिंटू पाटील वय 30, राहणार राजश्री शाहूनगर, विजयनगर, सांगली हिच्या डोक्यात बांबूनं वार करून निर्घृण खून केला. गुरुवारी पहाटे हा प्रकार घडला. खुनानंतर पती पिंटू पाटील हा दोन लहान मुलांना घेऊन पसार झाला. संजयनगर पोलिसांना माहिती मिळताच पिंटू पाटील याच्या शोधासाठी पथक मंगळवेढा परिसरात रवाना केले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंटू पाटील हा मूळचा मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावचा रहिवासी आहे. काही वर्षांपासून तो सांगलीत राहतो. गवंड्यांच्या हाताखाली किंवा मजुरीची कामं तो करत होता. मूळच्या नंदूर, जिल्हा सोलापूर येथील, परंतु सांगलीत हनुमान नगरमध्ये स्थायिक असलेल्या शिलवंती हिच्याशी पिंटू पाटीलचं लग्न झालं होतं. दोघांना दोन मुले आहेत. सध्या विजयनगरजवळील राजश्री शाहूनगर इथं रत्नदीप कारंडे यांच्या बंगल्याचं काम चालू होते. तिथं देखरेखीसाठी असलेल्या शेडमध्ये पिंटू पाटील व शिलवंती दोन मुलांसह राहत होते. शिलवंती ही बांधकामाच्या ठिकाणी पाणी मारायचं काम करत होती, तर पिंटू हा मजुरीवर कामास जात होता. काही दिवसांपासून पिंटू आणि शिलवंती यांच्यात किरकोळ कारणावरून सतत वाद होत होता. या वादास कंटाळून शिलवंती दिनांक 13 जून रोजी घर सोडून निघून गेली होती. पिंटूनं संजयनगर पोलीस ठाण्यात ती बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. शिलवंती ही पुण्याजवळ बहिणीकडे गेली होती. शनिवारी ती पतीकडे परत आली होती. त्यानंतर दोघांमध्ये पुन्हा वादावादी सुरू झाली. शिलवंती परत आल्याचं संजयनगर पोलिसांना सांगितले नव्हते. गुरुवारी पहाटेच्या सुमारास पिंटूनं बांबूनं शिलवंतीच्या डोक्यात वार करून तिचा खून केला. त्यानंतर दोन्ही मुलांना घेऊन शेडला बाहेरून कडी लावून तो पसार झाला. पिंटूनं पलायन केल्यानंतर सांगोल्यातील ओळखीच्या व्यक्तीला हा प्रकार सांगितला. व्यक्तीनं संजयनगर पोलिसांना कळवले. त्यानंतर संजयनगर पोलिसांनी बांधकाम सुरू असलेलं ठिकाण शोधलं. शेडची कडी काढल्यानंतर आतमध्ये शिलवंती पाटील ही मृत अवस्थेत पडल्याचं आढळलं. परिसरातील नागरिकांना माहिती समजताच त्यांनी गर्दी केली होती. संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपअधीक्षक विमला यम यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर तपासाबाबत सूचना केल्या.